आणि मित्रांनो, माऊलीला भेटायला हे बघा, माऊलीचे फॅन भेटले या ठिकाणी. तर ही लहान मुलगी कंटिन्यू माऊलीचे व्हिडिओ बघत असते. काय नाव आहे बाई तुझं? काय नाव आहे? हा, सेजल. अच्छा, सेजलचे मम्मी पप्पा आहे. कुठले तुम्ही?
सिन्नर.
सिन्नर. अरे वा, सिन्नरवरून आहे.
सिन्नरवरून आल्या.
सिन्नरवरून ओझरच्या जत्रेत आले आणि स्पेशली आम्हाला बघितल्यानंतर ते या ठिकाणी थांबले. त्यांना माऊलीला भेटायचं आहे. तर आता mauli पण आता उतरणार आहे. साई उतरला खाली. चला, हळूच आहे, हळूच आहे. तुला भेटायला आले बघ. हळूच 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 हळूच, तुला भेटायला आले बघ.
ही मुलगी तुझे व्हिडिओ बघ, हॅलो कर तिला.
हॅलो करा, हॅलो. तर हे बघा, त्या मुलीला सुद्धा खूप आनंद झाला माऊलीला भेटल्यानंतर, कारण की माऊलीचे व्हिडिओ तर नेहमी मोबाईलला आणि टीव्हीलाच बघत असते ती. तर मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी बुटाचा जो पाळणा या ठिकाणी आम्ही सर्व बसणार आहे. 50 रुपये तिकीट आहे फक्त आणि खूप भारी आहे. तर आता या ठिकाणी तिकीट काढतोय खंडू. 1 2 3 4 चौघांचं तिकीट काढतोय 200 रुपये. तर हा बघा, खूप भारी आहे बुटाचा पाळणा. एवढ्या मोठ्या पाळण्यात शीतल नाही म्हणते, नाहीतर त्याच्यात बसायचं होतं आम्हाला. बुटात बसायचं ना.
त्यांनी तिकीट काढले आपले सगळ्यांचे, आता बसायचं.
चौघांचे तिकीट काढले हे. हळू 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 चला. तर चला जाऊया मित्रांनो बुटाच्या पाळण्यात बसायला. बरेच लोक या ठिकाणी पाळण्यात बसलेत बघा, आणि काही पाळणा रिकामा आहे, कारण तिकडं 12 गाड्यांचा कार्यक्रम चालू असल्याने बरेच लोक तिकडंच उभे 12 गाड्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी. त्यामुळं बरेच पाळणे अजून रिकामे आहे. हे बघा, तो मोठा पाळणा सुद्धा खाली एकदम थांबलेला आहे. तर आता आम्ही या पाळण्यामध्ये बसतोय. आता इकडं लहान मुलगा रडतोय, त्याला भीती वाटायला लागली. हे बघा किती मोठा पाळणा आहे हा. चला, मीच माग राहिलो. शीतल बसले आता या बुटामध्ये. घाबरू नको. अरे तू घाबरला ना, तू घाबरला.
तुम्ही या इकडं, आम्ही एकट्याने बसणार.
बस बस बस, मी हाय इथं, बस हाय मी.
मला भीती वाटू राहिली, मी याच्यात पहिल्यांदाच बसते.
आणि शीतल पहिल्यांदा बसते अशा बुटाच्या पाळण्यात आणि मी पण पहिल्यांदाच बसतोय. तर किती वेळ लागणार आहे भाऊ, किती वेळ लागणार आहे? मित्रांनो, आता आम्ही बसलोय पाळण्यात.
भीती वाटू राहिली मला.
शीतलला आत्ताच बसल्या बसल्या भीती वाटायला लागली, तेव्हा आता पुढे चालू झाल्यानंतर काय होईल सांगता येत नाही मित्रांनो.
चालू झालं.
चालू झाला.
ओम
खंडेराव महाराज की जय.
अरे बाबू.
तर मित्रांनो, पाळणा चालू झालाय बर का. स्टार्टिंग सुरू झाली आता. शीतल, घाबरू नको बर का, घाबरू नको. मागे सरक ना mauli. तर मी माऊलीला पकडून ठेवलंय, mauli घाबरायला नको.
जोरात चालू आहे mauli, का कर?
आईला लय जोरात चालू झाला.
लय अजून लय जोरात जाणार आहे.
ए, लय जोरात चालू झाला.
दीपाली. लय जोरात जाईल, फोन मध्ये घ्या.
लय जोरात चालू झाला. आईला mauli, ओय, मला लय भीती वाटायला लागली. ओय, अरे मला अरे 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 यो बाबा, अरे मग माऊलीला काही होत नाही. लय जोरात चालू झाला. अरे बापरे, जबरदस्त. ओय, आईला चक्कर यायला लागले डायरेक्ट. काय होत नाही ना? जबरदस्त. आईला लय जोरात चालू झाला. आईला अहो, आईला स्पीड वाढला बर का, स्पीड वाढला, स्पीड. लय आवाज देऊ राहिले. बेकार. ए, आईला
आमच्या आईला लय स्पीड वाढलं.
mauli घाबरत नाही ना? जबरदस्त. हा? काय म्हणतो? गुदगुल्या होत्या माऊलीला, गुदगुल्या व्हायला लागल्या. लय स्पीड वाढलाय मित्रांनो, स्पीड जबरदस्त आहे. mauli कसा आहे पाळणा?
खतरनाक आहे, लय हळूहळू.
ए! <laughs> माऊलीला काहीच होत नाही, कारण माऊलीला इतकं पॅक लावून धरलंय का बस, त्याला काहीच होत नाही. कधी थांबल हा? तावड्या घाबरतोय, तावड्याला पक्क लावून धरलंय. अरे बाप. ओ!
कधी थांबल काय माहिती आता. धाड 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 धाड.
कमी झालं, कमी झालं. अरे, पूर्ण खाली सरकले.
हा
खाली सरक,
सरकलंय का?
खाली सरकले.
हे बघा पाठीमागचा पाळणा. महाराज की जय. लक्की वाढला आता, खतरनाक.
Oh my God! Sai Baba!
काय झालं? काय झालं आता तुला? काय झालं? थांबला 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 थांबला.
ए, नको.
<laughs> बापरे. आयला मित्रांनो फुल फाटली होती. माऊलीला काहीच वाटलं नाही, काहीच झालं नाही. विशेष मला असं वाटलं होतं mauli घाबरेल, पण mauli अजिबात घाबरला नाही.
यांना आवाज आहे ना.
तर असं मित्रांनो, चला आपलं हे ब्रॅकेट
गाड्या थोडी होती ना.
जबरदस्त. चला उतरा mauli, चला उतरा. तर मित्रांनो या पाळण्यात बसल्यानंतर खरोखर मजा आली बरं का. 50 रुपये एकदम वसूल झाले. पण मोठ्या पाळण्यात बसायचे अजून हाऊस राहिले बरं का. मोठा पाळणा खूप भारी आहे. पण असो मित्रांनो, आम्हाला आता भुका लागल्या, खायला जायचंय. माऊलीला खायचंय आता पाणीपुरी. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.